नमस्कार मंडळी, तर आज आपण कुठेही सोडा किंवा इनोचा वापर न करता ज्वारीचा मस्त असा पौष्टिक पदार्थ बनवतोय. असा पदार्थ की डायबिटीजवाले देखील खाऊ शकतील. चवीला एकदम जबरदस्त, शिवाय पचायला हलका फुलका. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 3 वाट्या ज्वारी घ्यायची आहे. तर सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जी वाटी असेल ना ती वाटी सेट करायची आहे आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर ही ज्वारी आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय ज्वारी मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यामधलं सगळं पाणी काढून टाकलंय. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. ज्वारीमध्ये पाणी घालून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळासाठी ही ज्वारी आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा मी दुसरं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी उडदाची डाळ घालायची आहे. आता ही डाळ देखील आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे आपली डाळ देखील 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. आता यामध्ये देखील आपण भरपूर असं पाणी घालूया. त्यानंतर यावर देखील आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर ही ज्वारी आणि डाळ आपल्याला साधारण 7 ते 8 तास चांगलं भिजू द्यायची आहे. तर इथे 7 ते 8 तास झालेले आहेत आणि आपली ज्वारी आणि डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, तर डाळ तुम्ही बघू शकताय हाताने देखील अगदी सहजपणे तुटतीये. अशीच डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आपण आता ज्वारी बघूया. तर इथे तुम्ही ज्वारी सुद्धा बघू शकताय मस्त अशी ठिसूळ झालेली आहे. हे बघा, आपण आता ही ज्वारी आणि डाळ मस्त अशी वाटून घेऊया. तर अगोदर आपण डाळ वाटून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा भिजवलेले मेथीचे दाणे घालायचे. त्यानंतर डाळ भिजवलेलं पाणी यामध्ये आपल्याला थोडंसं घालायचंय आणि ही डाळ मस्त अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही डाळ मस्त अशी बारीक वाटून झालेली आहे. आपण आता ही एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. डाळ आपली चांगली वाटून झाली की ज्वारी देखील आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ज्वारी काढून घेतेय.
आता यात देखील आपण थोडंसं पाणी घालूया आणि ज्वारी छान अशी वाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही ज्वारी मस्त अशी वाटली गेली आहे. हे बघा, ज्वारी खूप जास्त बारीक वाटली जात नाही, अशी रवाळच राहते. हे बघा, अशीच वाटून घ्यायची आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता ही वाटलेली ज्वारी देखील आपल्याला वाटलेल्या डाळीमध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे आपली ज्वारी सगळी वाटून झालेली आहे. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी मुरमुरे घालायचे आहेत. तर ज्वारीमध्ये भरपूर कोंडा असतो, खायला ज्वारीचा पदार्थ रखरखीत लागतो, त्यासाठी आपल्याला यामध्ये मुरमुरे घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मुरमुरे देखील आपल्याला छान असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले चुरमुरे देखील मस्त असे बारीक फिरून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे डाळ आणि ज्वारीच्या वाटणामध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक वाटून झालेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने 2 ते 3 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर हाताने याला छान असं फेटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनिटं हे पीठ चांगलं फेटून घेतलं. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पातेलं आपल्याला उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. रात्रभर असंच ठेवूया म्हणजे पीठ आपलं चांगलं फुगेल. तर रात्रभर पीठ मी असंच ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ फुगून छान असं वरती आलेलं आहे, छान असं फर्मेंट झालेलं आहे. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकताय आतमधनं देखील छान असं भुसभुशीत झालेलं आहे. हे बघा, आता हलक्या हाताने याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आज आपण ज्वारीची idli बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, idli बनवायला घेऊया. आता तुम्हाला जेवढ्या इडल्या बनवायच्यात ना तेवढं पीठ आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. पीठ आपलं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून झालं की यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. मीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं की हे मिश्रण आपल्याला idli पात्रामध्ये भरून घ्यायचंय. त्यासाठी इथं मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण याला तेल लावून घेऊया.
तर इथे आपल्या इडलीच्या प्लेटला तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या प्लेटमध्ये मिश्रण भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या इडली पात्रामध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. पाणी आपलं चांगलं गरम झालं की हे प्लेट आपण यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 7 ते 8 मिनिटं आपल्याला ह्या इडल्या चांगल्या वाफवून घ्यायच्या. 7 ते 8 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली idli मस्त अशी फुगलेली आहे. तर इथे आपली idli मस्त अशी वाफवून झाली आहे. आपण आता ही काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या इडलीच्या प्लेटा मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या कोमट झाल्या की आपण यामधनं इडल्या काढून घेऊया. तर इथे आपल्या इडल्या छान अशा कोमट झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर अगोदर सुरीच्या टोकाने याचं कडा मोकळा करून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा अगदी आरामात आपली idli निघालेली आहे, कुठेही पात्राला चिकटलेली नाहीये. हे बघा मस्त अशी जाळी देखील आलेली आहे आणि छान अशी स्पॉन्जीही झाली आहे. हे बघा आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या मऊ लुसलुशीत जाळीदार ज्वारीच्या इडल्या बनून तयार झालेल्या आहेत. अतिशय पौष्टिक आहे, अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.